भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामगव्हाण येथे भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. शालेय समिती अध्यक्ष श्री बाळासाहेब इंगोले यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. या प्रसंगी श्री संदीप मोहिते, श्री दत्ता देवटे, श्री गणपत देवटे, श्री दीपक इंगोले, श्री गोवर्धन वाहुळे, श्री अमर इंगोले, श्री तुकाराम सोनाटकर, श्री सुरेश इंगोले, शाळेचे मुख्याध्यापक श्री डमाळे सर, सहशिक्षिका श्रीमती जोशी मॅडम, श्री धांडे सर, श्री अडसुळे सर, श्री येवले सर व श्री माळी सर, तसेच गावातील इतर मान्यवर, पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर शालेय कवायत, देशभक्तीपर गीते आणि विद्यार्थ्यांची भाषणे यामुळे वातावरण देशप्रेमाने भारून गेले. यानंतर श्री धांडे सर यांचा मुलगा विश्वजित राजेंद्र धांडे याचा MBBS Gadchiroli येथे प्रवेश मिळाल्याबद्दल शालेय व्यवस्थापन समितीतर्फे अभिनंदन व सत्कार करण्यात आला. तसेच शालेय मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री व इतर पदाधिकारी, विद्यार्थ्यांचाही सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास आठवताना आपले डोळे पाणवतात. शतकानुशतके परकीय सत्तेखालील गुलामी संपवण्यासाठी असंख्य स्वातंत्र्य सेनानींनी आपले प्राण अर्पण केले. महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गापासून ते भगतसिंगांच्या बलिदानापर्यंत, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या धाडसी घोषणांपासून ते लोकमान्य टिळकांच्या "स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे" या उद्गारांपर्यंत, या सर्वांचा संघर्ष आपल्या स्वातंत्र्याची पायाभरणी ठरला. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण फक्त एक देश नाही, तर जगासमोर आपली संस्कृती, एकता आणि प्रगतीची ताकद दाखवणारा भारत झालो. आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की स्वातंत्र्य फक्त साजरे करायचे नाही, तर जपायचे आणि त्यासाठी कार्य करायचे आहे. चला, आपण सर्वजण देशाच्या प्रगतीसाठी, शिक्षणासाठी आणि ऐक्यासाठी योगदान देण्याची शपथ घेऊया. जय हिंद, वंदे मातरम.